पूर्व नागपूरमध्ये भाजपची आता डोकेदुखी वाढली. भाजपसाठी सुरक्षित मानल्या जाणाऱ्या पूर्व नागपूर मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या Abbha Pandey यांनी दावा केला. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला देखील त्यांनी सुरुवात केली. आता अजित पवारांनी सांगितलं तरी माघार घेणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला. त्यामुळे या मतदारसंघात बंडखोरी होण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात Abbha Pandey यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
खरं तर पूर्व नागपूर म्हटलं की भाजपा असे अनेक वर्षांपासून समीकरण आहे, पण यावेळेला तुम्ही सुद्धा दावा केलाय. काय म्हणणं आहे आपल्या, कशा पद्धतीने आपला दावा सादर करता?
बघा, लोकशाही आणि राजकारणात ही जनताच सर्वोपरी असते आणि जनतेचा आग्रह जो आहे तो त्या आग्रहामुळे मी आता मैदानात उतरणार आहे. विधानसभेची तयारी मी सुरू केलेली आहे. मागील 6 महिन्यापासनं जे मी लोकांना भेटत आहे, लोकांची कामं मी 5 वर्षापासनं करत आहे, त्या सगळं बघितलं तर जनतेचा कौल जो आहे तो माझ्या बाजूनी मला दिसतो आहे आणि म्हणून मी निवडणुकीमध्ये पुढे सामोर जाणार आहे. खूप वेळा जनता मला विचारत आहे की मागच्या वेळेस तुम्ही माघार घेतलेली होती आणि यावेळेस तुम्ही अजिबात माघार घेऊ नये, म्हणून त्यांची ही जिद्द, त्यांचा हट्ट आणि त्यांचा जो आग्रह आहे ते बघून मी मैदानात उतरलेली आहे आणि मी मैदान गाठणार आहे.
ताई, सगळ्यात महत्त्वाचं, महायुतीमध्ये ही जागा भाजपा सुरुवातीपासून म्हणताय की आम्हीच लढणार, पण आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी आपली काही चर्चा झाली, तुम्ही ठाम आहे भूमिकेवर?
नाही, बिलकुल. मी आमचे नेते आदरणीय अजितदादांना सांगितलं सुद्धा आहे की दादा, जर तुम्ही माझी तिकीट आणू शकलात तर उत्तम, तर मी लढणारच, परंतु एखाद्या वेळेस जर आपण तिकीट माझी नाही आणू शकलात तरी मी मग आपलं नाही ऐकू शकणार, कारण माझी तयारी खूप पुढे गेलेली आहे.
सर्वाधिक मताची लीड जी लोकसभा निवडणुकीत मिळाली होती ती पूर्वमधून मिळाली होती. असं असताना आपण हा दावा करताय, कठीण आहे का?
नाही, बघा की पूर्व नागपूरमध्ये आदरणीय गडकरी साहेबांना जी लीड मिळालेली आहे ते व्यक्तिमत्वाला लोकांनी मतदान केलेलं आहे. तुम्ही तो मतदान पार्टीचं नका बघू, कारण बघा 73,000ची लीड यावेळेस गडकरी साहेबांना मिळाली. 2019ला गडकरी साहेबांना 77,000ची लीड होती, त्यावेळेस आमदार साहेब फक्त 23,500 मतांनी जिंकले. तर हा एवढा जो गॅप आहे तो हा पूर्ण गॅप मी भरून काढणार आहे.
तर आपण बघू शकतो पूर्व नागपुरातून खरं तर भाजपा तयारी करत असली तरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या Abbha Pandey यांनी सुद्धा जोरदार तयारी केली आहे आणि आपण ही निवडणूक विधानसभेची लढणारच अशी ठाम भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे महायुतीत सगळं सगळं काही आलबेल आहे असं चित्र अजून तरी दिसून येत नाही. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.
Zee 24 taas.